लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अतिशय वर्दळीचा भाग असलेल्या पवननगर उत्तमनगर रस्त्यावर मोठा वृक्ष कोसळल्याची घटना काही वेळापूर्वी घडली. दरम्यान या वृक्षाखाली असलेले दुकान आणि दुचाकी यात दबल्या गेलेल्या असून सुदैवानं या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र मोठ्या वृक्षाखाली दबलेल्या या दुकानाचे आणि वाहनाचे यात प्रचंड नुकसान झालेले आहे. उत्तमनगर पवननगर हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. या रस्त्यावरून नेहमीच वाहतूक सुरू असते. दरम्यान यावेळी सुदैवानं या झाडाखाली कुणीही मनुष्य तसेच प्राणी नसल्यानं जीवितहानी थोडक्यात टळली. झाडाखाली असलेली एक छोटी टपरीवजा दुकान तसेच झाडाच्या सावलीत लावलेली दुचाकी झाडाखाली दबल्या गेल्या आहे. दरम्यान या घटनेची माहिती अग्निशमन विभागाला कळवण्यात आलेली असून पडलेले झाड हटवण्याचे काम अग्निशमन विभागाकडून सुरू करण्यात आले आहे. दरम्यान या ठिकाणी आता बग्यांची देखील मोठी गर्दी जमली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.